नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
इस प्यार को क्या नाम दूं भाग तेरा.
मागील भागात
इकडे ईशा येऊन आजोबांसोबत बसली. आजोबा एक मूर्तिकार होते. त्यांच्या मूर्ती रंगवण्याचं काम सुरू होतं. ईशा देखील त्यांच्यासोबत मूर्ती रंगवू लागली आणि मस्त गप्पा मारत होती. इकडे आदित्य किचनमधून तिला न्याहाळत होता. किती वेगळी भासत होती त्याला ईशा. पण मध्येच एक प्रश्न त्याच्या मनात चमकून गेला की हे सगळं खरं आहे का, की फक्त त्याला इम्प्रेस करण्यासाठी ती हा सगळा दिखावा करत होती.
आता पुढे.
आदित्य त्याच्याच विचारात हरवला होता. खरंच ईशा त्याला दिसते तशी आहे की दिखावा करते त्याचं प्रेम मिळवण्यासाठी. आजोबा बघा, ईशा मोठ्याने ओरडली. तसं इकडे आदित्य त्याच्या विचारातून बाहेर आला. ती काय दाखवत आहे हे आदित्य पाहू लागला. तेव्हा त्याचं लक्ष तिने रंगवलेल्या गणपतीच्या मूर्तीकडे गेलं. अगदी परफेक्ट काही तिने रंगवली नव्हती मूर्ती, पण आपण रंगवला आहे याचाच तिला आनंद झाला होता. किती अल्लड आहे ही मुलगी. पुन्हा एकदा आदित्य तिचाच विचार करत होता. काही वेळाने आजीने खूप हट्टाने आदित्यला जेवायला घातलं. आजी ईशालाही बोलावत होत्या, पण मॅडम तर आजोबांसोबत मूर्ती रंगवण्यात बिझी होत्या, इतक्या की भुकेची जाणीव नव्हती. यातच दुपार झाली आणि मग पुन्हा आदित्य तिथून निघायची चुळबुळ करू लागला आणि नेमकी ही गोष्ट ईशाच्या लक्षात आली. तसं मग तिने देखील तिथून निघायची तयारी केली. आजी आजोबांचा निरोप घेऊन दोघे निघाले. आताही आदित्य तिच्यापुढे चालत होता आणि ती मात्र धावत धावत त्याच्यासोबत चालण्याचा प्रयत्न करत होती, पण आता तिला त्याच्यासोबत चालता येत नव्हतं. आदित्य मात्र पुढे चालत होता. आतापर्यंत त्याला असंच वाटत होतं की ईशा त्याच्यासोबत चालत आहे, कारण मघापासून तिची बडबड सुरू होती, पण आता तिची बडबड नव्हती. म्हणून त्याने त्याच्या बाजूला पाहिलं तर ईशा त्याच्यासोबत नव्हती. त्याने पटकन वळून पाहिलं तर ईशा त्याच्यापासून काही अंतरावर डोकं धरून उभी होती. हिला काय झालं? आदित्य मनातच विचार करत होता. पण पुढच्या क्षणी ती पडणार असं आदित्यला वाटलं आणि तो त्या दिशेला धावला आणि त्याने तिला पडण्यापासून वाचवले. तिला आपल्या मिठीत घेऊन तो तिला आवाज देत होता, ईशा, ईशा काय झालं? डोळे उघड. आदित्य तिच्या गालावर टॅप करत विचारत होता, पण ईशा डोळे उघडत नव्हती. त्याने तिला तसंच धरून एकदा आजूबाजूला नजर फिरवली, पण एक चिटपाखरू देखील त्याच्या नजरेला पडलं नाही. मग मात्र त्याने तिला तसंच आपल्या दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि जवळ असलेल्या एका झाडाजवळ नेलं आणि त्या झाडाला टेकवून तिला बसवलं. तेव्हा त्याचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. मग त्याने तिच्याच बॅगेतून पाण्याची बाटली काढली आणि थोडं पाणी तिच्या चेहऱ्यावर शिंपडलं. पुन्हा एकदा तिच्या गालावर टॅप केलं. तसं ईशा शुद्धीवर आली. तू ठीक आहेस आदित्य?
हम्म. ईशा, असं अचानक काय झालं? तुझी तब्येत आधीपासून ठीक नव्हती का? आदित्यने काळजीने विचारलं. नाही, तसं काही नाही, ईशा त्याची नजर चुकवत उत्तर देत होती. ओके, मग हे काय आहे? आदित्य तिच्या हात तिलाच दाखवत म्हणाला. तसं तिने एकदा आदित्यकडे मग आपल्या हाताकडे पाहिलं. काय आहे हे? आदित्यने पुन्हा तिच्या हातावर ग्लू बँडेज पाहून मोठ्याने विचारलं. ते ते आ आ आज स सकाळी मी मी ईशा घाबरून अडखळत बोलत होती. मी काय ईशा? आदित्य पुन्हा ओरडून म्हणाला. तसं ईशा डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली, कारण आज त्याच्या ओरडण्यात तिला कुठेही राग दिसला नाही, तर फक्त काळजी दिसत होती. मी आज रक्तदान करून आले, ईशा पटकन बोलून गेली. काय? म्हणून आज सकाळी तू कॉलेजला आली नव्हतीस का? आदित्य, हो, म्हणजे मी तयार झाले होते कॉलेजला यायला, निघालेही होते, पण वाटेत हॉस्पिटलमधून कॉल आला म्हणून मग मी तिथे गेले. ईशा खाली मान घालून सगळं सांगत होती. आणि मग तू तिथून सरळ कॉलेजला आलीस? आदित्य, हो. ईशा मान हलवत म्हणाली. तू जरा मूर्ख आहेस का? रक्तदान केल्यावर आराम करायचा असतो, तुला कोणी हे सांगितलं नाही का? आणि एक मिनिट, तू काही खाल्लं का रक्तदान केल्यावर? आदित्य तिच्यावर नजर रोखत म्हणाला. तसं ईशाने पुन्हा मान खाली घातली. मला वाटलंच होतं, कंप्लीट वेडी आहेस तू. आदित्य पुन्हा आपल्या केसातून हात फिरवत म्हणाला. तो तिच्यावर ओरडत होता आणि ईशा मात्र मान खाली घालून गालातल्या गालात हसत होती, कारण आज त्याच्या हक्काने ओरडणंसुद्धा तिला भावलं होतं. चल आता, आदित्य पुन्हा ओरडून म्हणाला. कुठे? ईशा, चल मग सांगतो. आदित्य तिच्या हात धरून तिला उठवत म्हणाला. पण त्याच्या हात धरण्याने ईशा मात्र आकाशात पोहोचली होती. नकळतपणे तिच्या हृदय उड्या मारत होतं. ती फक्त त्याच्या मागे चालत होती. काही वेळाने आदित्यने एक रिक्षा थांबवली आणि मग तिला रिक्षात बसायला सांगून तो देखील बसला. रोज तिच्यापासून काही अंतरावर बसणारा आदित्य आज तिच्या खूप जवळ बसला होता आणि आपली ईशा मात्र त्याच्या जवळ असण्याने स्वर्गसुख अनुभवत होती. काही वेळाने आदित्यने रिक्षा थांबवली आणि तिला घेऊन खाली उतरला. ईशाने समोर पाहिलं तर एक पॉश हॉटेल होतं. आपण इथे का आलो? ईशा, सांगतो चल. बोलता बोलता आदित्यने पुन्हा तिचा हात धरला आणि मग तिला घेऊन हॉटेलमध्ये आला आणि मग एक कोपऱ्यातला टेबल बघून दोघे बसले. तेवढ्यात ऑर्डर घेण्यासाठी वेटर तिथे आला. काय आणू सर? वेटर, एक कोल्हापुरी मिसळ. आदित्य, आणि मग वेटर निघून गेला. मिसळ? आणि ती पण कोल्हापुरी? कोणासाठी? ईशाने आश्चर्याने विचारले, कारण आदित्य फारसं तिखट खात नसायचा. तुझ्यासाठी. आदित्य.
तुम्हाला कोणी सांगितलं मला मिसळ आवडते ते? ईशाने लाडाने विचारलं. मला काय, पूर्ण कॉलेजला माहीत आहे की तुला मिसळ आवडते ते, आदित्य रुक्षपणे म्हणाला. ते कसं? ईशा तोंड पाडून म्हणाली. कॉलेज कॅन्टीनला आलीस की दुसरं काही ऑर्डर करतेस का? ए दादा, एक झणझणीत मिसळ होऊन जाऊ दे, तेही इतक्या मोठ्याने की ग्राउंडमधल्या सगळ्यांना ऐकू जातं. मग मी काय बहिरा आहे का? आदित्य. ईशाला मात्र आता स्वतःच्याच बावळटपणाचा राग आला. खरंच आयु म्हणते ते बरोबर आहे. बाबा माझे खूप लाड करतो. शेफारली आहे मी, मूर्ख ईशा. ईशा मनातूनच स्वतःला शिव्या घालत होती. स्वतःला शिव्या घालून झाल्या असतील तर आता मिसळवर कॉन्सन्ट्रेट कर आदित्य. तसं तिने आदित्यकडे पाहिलं तर तो मिसळकडे हात करून म्हणाला. समोर मिसळ होती. यांना मनातलं ऐकू येतं का? ईशा मनातच म्हणाली. लवकर आदित्य. तसं तिने मिसळकडे पाहिलं आणि मग आदित्यकडे पाहून म्हणाली, तुम्ही नाही घेणार? ईशा. नको, मला माझी तब्येत बिघडवायची नाही, आदित्य शांतपणे म्हणाला. मग मात्र ईशाने गुपचूप मिसळ खायला सुरुवात केली. मिसळ खाऊन झाल्यावरती पैसे द्यायला गेली तर आदित्यने तिला रोखले आणि स्वतःच पैसे दिले. मग पुन्हा दोघे तिथून निघाले आणि मग आदित्यने रिक्षा बोलावली. रिक्षात बसल्यावर आदित्यने तिच्याकडे पाहिलं. ईशा, तुझ्या घराचा पत्ता? आदित्य. तुम्ही माझ्या घरी येताय का? ईशा. नाही, घरापर्यंत येतोय तुला सोडायला, आदित्य बाहेर बघत म्हणाला. नको, कशाला, मी गेले असते ना. ईशा. तुझी तब्येत ठीक नाही म्हणून मी येतोय, आणि तसंही तुझ्या जागी दुसरं कोणी असतं ना तरी मी हेच केलं असतं, आदित्य बाहेर बघत म्हणाला. मग मात्र ईशाच्या हृदयात एक कळ आली. याच्या नजरेत माझ्यात आणि इतरांच्यात काहीच फरक नाही का? म्हणजे याने मगापासून जे काही केलं ते फक्त एक माणूस म्हणून केलं. आता तिचे डोळे काठोकाठ भरले होते. कोणत्याही क्षणी रडू येईल असं वाटत होतं. ईशा मनातच विचार करत होती. थांबवा इथे. ईशा. काय इथे? आदित्य. माझं घर आलं. ईशा आदित्यकडे न बघताच उतरली आणि पटकन तिने रिक्षावाल्याच्या हातात पैसे दिले आणि आदित्यकडे न बघताच निघून गेली. कशी आहे ही, काहीही न बोलता निघून गेली. कधी कधी वाटतं ही खरंच डोक्यावर पडली होती का? आदित्य मनातच विचार करत होता. ईशा गेली तरी आदित्य रिक्षात बसून तिच्याकडे बघत होता. ती तिच्या घरात गेली तेव्हा एकदम आदित्यही निघाला. चौथा दिवस. बरोबर बारा वाजता ईशा आदित्यसमोर येऊन उभी राहिली. बोल आता, काय करायचं आहे? आदित्य शांतपणे म्हणाला. आज माझ्याकडे करण्यासारखं काही नाही. नाही म्हणजे लिस्ट खूप आहे. मंदिर, मूवी, शॉपिंग, गार्डन, पण तुम्हाला यातलं काहीच आवडत नाही. म्हणून मग मी ठरवलं आहे की आज तुम्हाला हवं ते करायचं. तुमच्याही मनाचं कधीतरी व्हायला हवं ना, म्हणून मग आज तुम्हाला हवं ते करायचं. ईशा एका दमात सगळं बोलून मोकळी झाली.
नक्की ना? आदित्य, हो. ईशा, मग ठीक आहे. गेले काही दिवस स्टडीकडे दुर्लक्ष झालं आहे, आज ती कवर करतो. आदित्य, ठीक आहे, मग मी पण तुम्हाला जॉईन करू? गेले काही दिवस माझ्याही स्टडीकडे दुर्लक्ष झालं आहे. ईशा तोंड पाडून म्हणाली. ओके. आदित्य नेहमीप्रमाणे सडू तोंडाने म्हणाला. Okay, thank you. Isha हसतमुखाने म्हणाली. चल. आदित्य. ईशा देखील एका आज्ञाधारक बालकाप्रमाणे त्याच्या मागे निघाली. दोघेही कॉलेजमागच्या ग्राउंडमध्ये आले आणि तिथेच एका झाडाखाली बसून अभ्यास करू लागले. दोघेही अभ्यासात मग्न होते. ईशाही मन लावून अभ्यास करत होती. त्यावेळी मात्र आदित्यला ईशा अगदी वेगळी भासली. गेले तीन दिवस जी मुलगी आपल्याला तिचं प्रेम मिळवण्यासाठी त्रास देत होती, ही तीच ईशा आहे का असा विचार त्याच्या मनात चमकून गेला. किती सिरियसली ती अभ्यास करत होती. आदित्य तिच्याकडे टक लावून पाहत होता. इतक्यात तिने पटकन आदित्यकडे पाहिलं आणि आदित्यने पटकन आपली नजर दुसरीकडे वळवली. पण ईशाने त्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही आणि मग म्हणाली, आदित्य हा पॉईंट मला समजला नाही, प्लीज समजवाल का? ईशा. तसं आदित्यने तिच्याकडे पाहिलं तर ती खूप आशेने त्याच्याकडे पाहत होती. आदित्यनेही मग जास्त आढेवेढे न घेता तो पॉईंट समजावून सांगितला. मग मात्र तिने आदित्यला आणखीन दोन तीन पॉईंट विचारले. आदित्यही शांतपणे तिला समजावत होता. अशातच दुपार झाली आणि मग आदित्यला भुकेची जाणीव झाली. मला भूक लागली आहे. आदित्य, मलाही. ईशा, चल कॉलेज कॅन्टीनला जाऊ. आदित्य, नको, मी डबा आणला आहे. तुम्हाला जर जायचं असेल तर जा, पण ते. ईशा थोडं अवघडून म्हणाली. पण ते काय? आदित्य, मी तुमच्यासाठीही डबा आणला आहे. ईशा, माझ्यासाठी का? आदित्य, ते माझी आई मेथीचे पराठे खूप छान बनवते, तुम्हाला आवडतील म्हणून आणले. पण तुम्हाला मेथी आवडत नाही ना, मग राहू दे, मीच खाते. ईशा नाटक करत म्हणाली. एक मिनिट, तुला कोणी सांगितलं की मेथी मला आवडत नाही? आदित्यने आश्चर्याने विचारले. ते असंच. ईशा, मला मेथी आवडते, आण ते पराठे. आदित्य हात पुढे करत म्हणाला. तसं ईशाने हसून डबा त्याच्या हातात दिला. त्याने लगेच उघडून एक पराठा रोल केला आणि मेथी आवडत नसतानाही पराठा खायला सुरुवात केली. इकडे ईशा गालातल्या गालात हसत होती. आदित्यने पहिला घास घेतला आणि खरंच पराठा खूप छान बनला होता. त्याला आवडला आणि मग त्याने तीन चार पराठे खाल्ले. खाऊन झाल्यावर त्याने तिची बॉटल घेतली आणि त्यातूनच पाणी प्यायला. दोघांचंही पोट भरल्यावर पुन्हा अभ्यास करू लागले. यातच पाच वाजले आणि मग मनात नसतानाही दोघांना वेगळं व्हावं लागलं. पाचवा दिवस. आज देखील नेहमीप्रमाणे आदित्य ईशाची वाट पाहत होता, पण ईशा मात्र अजून आली नव्हती. आदित्य तिची वाट पाहत होता, त्याच्याबरोबर त्याचे मित्रमंडळीही तिची वाट पाहत होते.
हळूहळू सगळेच दमले. मग एक एक करून सगळेच घरी गेले. पण ईशाचा मात्र अजून पत्ता नव्हता. आता मात्र आदित्यला राग येत होता. त्याचबरोबर काळजीही वाटत होती. ती कधी असं करत नव्हती, मग आज काय झालं? बरं नव्हतं यायचं तर कळवायचं तरी ना, पण ते देखील नाही. आदित्य वैतागत विचार करत होता. असंच तीन वाजेपर्यंत त्याची तनतन सुरू होती आणि मग तो देखील कंटाळला आणि मग तो घरी निघून गेला. सहावा दिवस. आज संध्याकाळी आदित्य त्याचा निर्णय ऐकवणार होता, म्हणून आज ईशाची जास्तच तगमग सुरू होती. त्याच्या निर्णयावर तिच्या भविष्य अवलंबून होतं. आज तिला खूप टेन्शन आलं होतं. तो जर हो म्हणाला तर तिच्या आयुष्यातील सगळ्यात मोठं सुख तिला मिळणार होतं आणि नाही म्हणाला तर आपण काय करणार त्याच्याशिवाय. त्यात ती काल त्याला भेटलीच नाही. शिवाय दोघांकडे एकमेकांचे नंबर नसल्यामुळे तिला त्याला कळवताही आलं नव्हतं. त्यामुळे तो रागावला असणार याची शक्यताही नाकारता येणार नव्हती. कॉलेज सुटल्यावर ती भीतभीतच त्याच्या समोर येऊन उभी राहिली. तिने एकदा त्याच्याकडे पाहिलं तर तो रागाने तिच्याकडे पाहत होता. तसं तिने पटकन आपली नजर दुसरीकडे वळवली. काही क्षण असेच गेले. तिने पुन्हा त्याच्याकडे भीतभीतच पाहिलं तर तो अजूनही रागाने तिच्याकडे पाहत होता. तसं तिने धीर एकवटला आणि बोलली, sorry, I am really sorry. काल ते मी येण्याचा प्रयत्न केला पण. ती अजून काही बोलणार त्याआधीच आदित्यने आपला हात दाखवून तिला गप्प व्हायला सांगितलं. तू काय समजतेस स्वतःला? गेले चार दिवस मी मूर्खासारखा तुझ्या मागे फिरतोय, तेही तुझ्यासाठी. तुला तुझं प्रेम सिद्ध करायचं होतं आणि मी ती संधी तुला दिली आणि तू काय केलंस? त्या संधीची माती. आणि एवढं सगळं होऊन देखील तुला आता त्याचं कारण द्यायचं आहे आणि त्यात तू माझ्याकडून ते ऐकून घ्यावं अशी अपेक्षा देखील करत आहेस, तर तू साफ चुकीची आहेस. मी आता तुझं काही ऐकणार नाही. मला तुझं कोणतंही कारण नको आहे. आदित्य खूप चिडला होता. तो रागाच्या भरात खूप काही बोलत होता आणि ईशा मात्र मान खाली घालून सगळं ऐकत होती. आदित्यने काही वेळ शांत बसून पुन्हा बोलायला सुरुवात केली. आणि हो, आता तुला रिझल्ट ऐकायचा असेल ना तर ऐक, तू फेल झाली आहेस माझ्या टास्कमध्ये, आदित्य रागाने म्हणाला. तसं ईशाचे डोळे भरले. तिने एकदा आदित्यकडे पाहिलं आणि भरल्या डोळ्यांनी म्हणाली, प्लीज आदित्य ऐका ना, असं तडकाफडकी निर्णय घेऊ नका ना. आपण हवं तर या टास्कची सुरुवात परत पहिल्यासारखी करू. मी पुन्हा खूप मनाने प्रयत्न करेन तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी. यावेळी अजिबात असं काही होणार नाही. प्लीज एकदा तुमच्या निर्णयाचा पुन्हा विचार करा ना. यावेळी जर मी फेल झाले तर आयुष्यात तुम्हाला तोंड नाही दाखवणार, प्रॉमिस. ईशा हात जोडून विनवणी करत होती. नाही ईशा, माझा निर्णय झाला आहे, आता मी माघार घेणार नाही. आणि तू देखील आता मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नको, कारण तुला निराशाच मिळणार. आणि हो, मी म्हणालो होतो, तू या टास्कमध्ये जर फेल झालीस तर तू मला फोर्स करणार नाहीस आणि मला पुन्हा कॉलेजमध्ये डिस्टर्ब करणार नाहीस. आणि तू मला प्रॉमिस केलं होतं, आता तुला तुझं प्रॉमिस पाळावं लागणार. यात मला काही बदल करायचा नाही.
त्यामुळे प्लीज ईशा, तुझ्या मागे मी आधीच एक वीक वाया घालवला आहे, त्यात मला अजून वेळ वाया घालवून स्वतःच्या स्टडीकडे दुर्लक्ष करायचं नाही. त्यामुळे मी तुझ्यापुढे हात जोडून तुला विनवणी करतो की तू हे प्रेमाचं कूळ डोक्यातून काढून टाक आणि स्वतःच्या भविष्याकडे लक्ष केंद्रित कर आणि मलाही करू दे. आदित्य आदित्य बोलत होता आणि ईशा फक्त शांतपणे उभी राहून ऐकत होती. आजूबाजूला आदित्यचे मित्र, कॉलेजचे काही मुलं त्या दोघांचं बोलणं ऐकत होती आणि ईशाचे डोळे मात्र सतत वाहत होते. आदित्यचे बोलणं झालं आणि तो तरातरा तिथून निघून गेला. त्याने एकदाही मागे वळून पाहिले नाही, पण ईशा मात्र तिथे स्तब्ध होऊन उभी होती. हळूहळू गर्दी पांगली, पण ईशा अजून तिथेच उभी होती. एका क्षणात सगळं काही गमावल्यासारखं वाटत होतं. ज्या माणसाबरोबर आयुष्याची स्वप्न रंगवली होती तोच तिच्या स्वप्नाची राखरांगोळी करून निघून गेला होता. काही वेळाने ती देखील तिथून जड पावलाने निघाली आणि मग कॉलेजच्या मागच्या बाजूला त्याच झाडाखाली येऊन बसली. आता काय होणार किंवा काय करावं याचाच विचार ती करत होती. अशातच चार वाजले. आपण किती वेळ इथे बसून आहोत याच्या देखील तिला भान नव्हतं. ती अजूनही तिथेच बसून होती. अचानक तिचं लक्ष फोनकडे गेलं तर तिचा फोन रिंग होत होता. तिने एकदा फोन हातात घेतला, तेवढ्यात कट झाला. मग तिने चेक केलं तर आयूचे पंधरा मिस कॉल होते. तसं ती घाबरली आणि पुन्हा कॉल करणार इतक्यात आयूचा पुन्हा कॉल आला. आता मात्र तिने पटकन फोन उचलला आणि काही वेळ बोलली आणि धावतच तिथून निघाली. आदित्य दूर उभं राहून तिच्याकडे पाहत होता. आता त्यालाही टेन्शन होतं की ती आता काय करेल. त्याच्या बोलण्याचा नक्की काहीतरी चांगला विचार करेल आणि स्वतःच्या भवितव्याचा विचार करेल, पण पुढे काय होणार याची कल्पना त्याला तरी कुठे होती. अशातच संडे गेला आणि मग मंडेला आदित्य नेहमीप्रमाणे कॉलेजला आला. आज त्याच्याही नकळत त्याची नजर ईशाला शोधत होती. सकाळी तर ती कुठेच दिसली नाही आणि ही गोष्ट इतर कुणाच्या नाही पण रवीच्या नजरेतून सुटत नव्हती. कॉलेज सुटल्यावर तो आणि त्याचे मित्र नेहमीच्या जागेवर उभे होते. आताही आदित्यची नजर ईशाला शोधत होती, पण त्याला ईशा कुठेच दिसली नाही. खूप वेळ त्याने तिची वाट पाहिली, पण शेवटी आज ती कॉलेजला आली नसेल अशी समजूत घालून तो घरी गेला. दुसऱ्या दिवशी सुद्धा तो कॉलेजला लवकर आला. नकळतपणे आजही त्याला ईशाला एकदा पाहण्याची ओढ लागली होती, पण सकाळी ती त्याला कुठेच दिसली नाही. आज कॉलेज सुटल्यावर तरी ती भेटेल या अपेक्षेने तो गेटजवळ उभा राहिला, पण हळूहळू सगळे जाऊ लागले, पण ईशा कुठेच दिसत नव्हती. मग मात्र तो हताश झाला, पण इतक्यात त्याला विनी दिसली आणि त्याने पटकन तिला आवाज दिला, विनी. आदित्य. तसं विनीने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या जवळ आली. काय आदित्य? तिने जरा रागातच त्याला विचारलं. विनी, ईशा कुठे आहे? आदित्य. आता आदित्य सकट योगी, शशी आणि रवी सगळ्यांनीच तिच्याकडे अपेक्षेने पाहिलं की ती आता काय सांगणार म्हणून.
तू का विचारतोय आदित्य? तुला तर ती या कॉलेजमध्ये नको होती ना? तुला तिचं तोंड देखील पाहायचं नव्हतं ना? मग का विचारतोय? विनी. हो, मला माहीत आहे मी हे सगळं बोललो होतो, पण मी हे सगळं रागात बोललो होतो. पण खरंच तिने कॉलेजला येऊ नये असं माझे इंटेन्शन नव्हतं. आदित्य भावूक होऊन म्हणाला. रिअली आदित्य, खरंच ही तुला असं वाटत होतं आणि तू आत्ता सांगतोयस वेळ गेल्यावर? विनी रागाने म्हणाली. गेल्यावर म्हणजे? आदित्यने न समजून विचारलं. ईशा गेली आदित्य, कुठे गेली माहीत नाही, का गेली माहीत नाही, पण मला माहीत आहे ती तुझ्यामुळे गेली. विनी. विनी खरं सांग ना, कुठे आहे ईशा? आदित्य रडवेला होऊन म्हणाला. मला खरंच माहीत नाही आदित्य, ईशा कुठे गेली ते. फक्त तिचा फोन आला होता मला, ती चालली आहे कायमची. कुठे चालली ते देखील तिला माहीत नव्हतं, पण ती गेली फक्त तुझ्यामुळे. विनीने पुन्हा एकदा भरल्या डोळ्यांनी सूर लावला. प्लीज विनी, असं म्हणू नको ना. आदित्यचे डोळे आता भरले होते. हो, तुझ्यामुळे. आधी रागू आम्हा दोघींना सोडून गेली आणि आता मला ईशा सोडून गेली, फक्त तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे. काय मागितलं होतं तिने तुझ्याकडे? फक्त प्रेम? द्यायचं नव्हतं तर नाही द्यायचं ना, पण अशा प्रकारे तिला तोडायचं नाही. माझी ईशा, माझी बेस्ट फ्रेंड मला सोडून गेली फक्त तुझ्यामुळे. आणि मग एवढं सगळं बोलून विनी धावत निघून गेली. सगळे स्तब्ध होऊन ऐकत होती आणि ती गेल्यावर सगळेच भानावर आले. तिला जाताना पाहून शशी म्हणाला, मी आलोच. त्या दिवसापासून आदित्य शांत शांत राहू लागला. जास्त कोणाशी बोलायचं नाही. सगळे मित्र आपापल्या परीने त्याला समजावत होते, पण ईशा गेल्याचा तो स्वतःला जबाबदार मानत होता. मग त्याने अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. अशातच वर्ष गेले, पण ईशा गेल्याचा गिल्ट मात्र त्याला आजही खात होतं. पण एक दिवस ती भेटेल आणि मग माफी मागेल या आशेवर तो जगत होता. वर्तमान काळ. आदित्य अल्बम घेऊन भूतकाळात हरवला होता. अचानक दारावर टकटक झाली आणि तो भूतकाळातून बाहेर आला आणि त्याने दरवाजाकडे पाहिलं तर हातात कॉफी घेऊन मॉम उभ्या होत्या. आधी अजून झोपला नाहीस बाळा? मॉम. नाही, झोपतो आता. आदित्य कपाटात अल्बम ठेवता ठेवता म्हणाला. आणि तू देखील झोपली नाहीस अजून? आदित्य. तुला झोपण्याआधी कॉफी लागते, तीच घेऊन आले, आता झोपेन. मॉम. ठीक आहे, जा झोप. आदित्य. आधी काय झालं? सगळं ठीक आहे ना? मॉम. हो, पण तू का असं विचारतेस? आदित्य. कारण मला तुझा चेहरा काही वेगळंच सांगतोय. मॉम. म्हणजे? आदित्यने न समजून विचारलं. तू आताही ईशाचा विचार करत होतास ना? मॉम. मॉम, तू पण ना, असं काही नाही, फक्त तिला लागला आहे म्हणून. आदित्य सारवासारव करत म्हणाला.
आधी तुला जन्म दिला आहे मी, त्यामुळे तुझ्या मनात काय आहे हे तुझ्या आधी मला समजतं. मॉम त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाल्या. मॉम, काय म्हणायचं आहे तुला नक्की? नक्की काय चाललंय तुझ्या मनात? आदित्य, माझ्या मनात काय आहे हे तुला कळण्यापेक्षा तुझ्या मनात काय चाललं आहे हे तुला कळणं जास्त महत्त्वाचं आहे. मॉम, माझ्या मनात काही नाही मॉम. आदित्य, ठीक आहे, काही नसेल तर ठीक आहे. बरं झोप आता, खूप उशीर झाला आहे. मॉम. आणि मग मॉम निघून गेल्या. आदित्य मात्र पुन्हा त्यांच्या बोलण्याचा विचार करत होता. खरंच त्याच्या मनात ईशाविषयी काही आहे का, की फक्त गिल्ट म्हणून मी तिची काळजी करत आहे? इतक्या वर्षानंतर ती पुन्हा त्याला भेटली, पण ती ईशा आणि आताची ईशा खूप वेगळ्या आहेत. सतत हसणारी बडबडणारी ईशा कुठेतरी हरवली आहे असं वाटतं. नक्की काय घडलं तिच्या आयुष्यात? का या सगळ्याला कुठेतरी मीच जबाबदार आहे? हा सगळा विचार करता करता रात्री उशिरा केव्हा तरी त्याला झोप लागली. दुसऱ्या दिवशी ईशा आणि नमू ऑफिससाठी निघाल्या. ऑफिसजवळ पोचताच नमू ईशाला म्हणाली, तू पुढे जा, मी गाडी पार्क करून येते. ओके ईशा. आणि मग ईशा ऑफिसमध्ये आली. ईशा नुकतीच ऑफिसला येऊन बसली होती. इकडे नमू गाडी पार्क करायला गेली. ती गाडी पार्क करायला जागा शोधत होती आणि एके ठिकाणी तिला जागा दिसली आणि ती तिथे जाऊन गाडी पार्क करणार इतक्यात पटकन तिच्या पुढे एक बुलेट आली आणि त्या जागी गाडी पार्क करून मोकळा झाला. आणि हे सगळं इतक्या पटकन घडलं की नमूला काही कळलं नाही. पण आता मात्र नमूचं डोकं सटकलं. ओ मिस्टर, तुम्हाला दिसत नाही का इथे मी गाडी पार्क करणार होते? तिने त्या व्यक्तीला विचारले. ती व्यक्ती पाठमोरी उभी होती. तिच्या आवाजाने त्या व्यक्तीने वळून तिच्याकडे पाहिलं आणि तो काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला. ब्लॅक टॉप, ब्लू जीन्स, मोकळे सोडलेले केस, हलकीशी पिंक लिपस्टिक आणि डोळ्यात काजळ आणि नाकावर राग. काही क्षण तो तिच्याकडे पाहतच राहिला. ओ मिस्टर, मी तुम्हाला विचारत आहे, सुंभासारखे उभे का आहात? नमू पुन्हा कडाडली. तसं तो भानावर आला. तुम्ही मला काही बोललात का? त्याने तिच्याकडे पाहून विचारलं. मग काय, इथे आजूबाजूला कोणी आहे का? ती पुन्हा रागाने म्हणाली. हो का, काय झालं? माझं काही चुकलं का? तो तुम्ही माझ्या जागेवर गाडी पार्क केली, ती काढा आधी, मला तिथे गाडी पार्क करायची आहे. नमू, हो का, सो सॉरी, पण मी आता नाही काढणार, मला काम आहे. सो तुम्ही दुसरं कुठेतरी गाडी पार्क करा. ओके बाय, तो म्हणाला आणि हसत हसत निघाला. आता नमू आणखीन चिडली आणि गाडीवरून उतरून गाडी स्टँडवर लावली आणि मागे वळून बघते तर काय, तो कुठेच नव्हता. मग मात्र बाईचा पारा अजून चढला. मूर्ख बावळट, कोण होता हा आदमखोर जानवर? सॉरी म्हणाला आणि वर म्हणतो गाडी नाही काढणार आणि वर मला सल्ला देतो की दुसरीकडे पार्क करा. भेटू दे पुन्हा, मग दाखवतो याला माझा हिसका. नमू तिथेच त्याला बडबडत शिव्यांची लाखोली वाहत होती आणि मग तनतनत ऑफिसमध्ये यायला निघाली. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.